पुण्यातील सदाशिव पेठेत कुलकर्णीचा वाडा शतकानुशतके उभा होता. त्याच्या दगडी भिंतींनी अनेक पिढ्यांना पिढ्यांच्या कथा लिहिलेल्या होत्या. आजोबा-पजोबांच्या शौर्याच्या, स्त्रियांच्या त्यागाच्या आणि गुपितांच्याही. या वाड्यावर सध्या राज्य करत होत्या श्रीमती दुर्गा कुलकर्णी. एक करारी, परंपरावादी स्त्री. त्यांचे पती निर्वळल्यानंतर त्यांनी केवळ घराचीच नाही, तर संपूर्ण कुटुंबाची सूत्रे कठोरपणे हातात घेतली होती. त्यांचा शब्द म्हणजे वाड्याचा कायदा. त्यांचा एकुलता एक लाडका मुलगा अथर्व, जो मुंबईत एका मोठ्या कंपनीत कामाला होता, त्याने दोन महिन्यांपूर्वीच नेहा नावाच्या एका आधुनिक, स्वतंत्र विचाराच्या मुलीशी प्रेमविवाह केला होता. नेहा हुशार होती, मनमिळाऊ होती, पण तिचे विचार दुर्गाबाईंच्या पारंपरिक चौकटीत बसणारे नव्हते. तिला सकाळी उशिरा उठायची उशिरा उठायची सवय होती, स्वयंपाकाची फारशी जाण नव्हती आणि तिला मोकळेपणाने जगायला आवडत असे. लग्नानंतरचे पहिले काही दिवस नेहाला नव्या वातावरणाची सवय करून घेण्यात गेले. ती जुळवून घेण्याचा प्रयत्न करत होती, पण दुर्गाबाईंच्या प्रत्येक गोष्टीतल्या बारीक चुका काढण्याच्या सवयीने ती हैराण झाली होती. नेहा, पोळ्या अजून पातळ लाटाव्यात. आमच्या घरात तर कागदासारख्या पोळ्या होतात. अगं, देवघरात दिवा लावताना फुलवात लावायची नुसती वात नाही. चहा पावडर किती टाकलीस? चहा अगदी फिका झालाय. नेहा सुरुवातीला मान खाली घालून ऐकून घ्यायची, पण हळूहळू तिच्या संयमाचा कडेलोट होऊ लागला. रोजचेच टोमणे आणि न संपणाऱ्या सूचनांनी ती घुसमटून गेली होती. अथर्वला काही सांगायला गेलं तर तो आईला दुखवण्याच्या भीतीने थेट बाजू घेत नसे, पण तिला समजून घेण्याचा प्रयत्न करत असे. मात्र <clears throat> त्यांचे प्रयत्नही तोडके पडत होते. नेहाला वाटे, अथर्व आईच्या तावडीतून तिला सोडवू शकणार नाही. एके दिवशी संध्याकाळी नेहा स्वयं देवघरात पूजा करत असताना तिच्या हातातून चांदीची छोटी मूर्ती निसटली आणि जमिनीवर पडली. मूर्तीला काहीही झाले नाही, पण तिच्या आवाजाने दुर्गाबाई धावत आल्या. अगं, हे काय केलंस? देवदेवतांना अशी खाली पाडतात का? तुला काही श्रद्धा नाही की काय? दुर्गाबाईंचा आवाज चढला. नेहाने गोंधळून पाहिलं. आई, माफ करा, तो हातातून निसटली. तुझी रोजचीच सवय आहे ही निष्काळजीपणाची. काही नीट करायचे नाही. दुर्गाबाईंनी मूर्ती उचलली आणि रागाने देवघरातून निघून गेल्या. त्या रात्री नेहा खूप रडली. तिला या घरात आपलं कधीच सामावून घेऊ शकणार नाही असे वाटू लागले. तिला तिला तिच्या आईवडिलांची आठवण येऊ लागली. तिला वाटले इथे ती परकीच राहणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी नेहा आपले सामान व्यवस्थित लावत असताना तिला अथर्वच्या जुन्या कपाटात मागे भिंतीचं बनवलेलं एक लहानसं लाकडी कपाट दिसलं. त्या भिंतीच्या रंगात इतकं मिसळून गेलं होतं की सहसा कोणाच्या लक्षातही येत नसे. त्यावर एक विचित्र कोरीवकाम असलेलं कुलूप होतं. उत्सुकतेनं तिने अथर्वला त्याबद्दल विचारलं, अथर्व, हे कपाट कसलं आहे आणि याला इतकं जुनं पण विचित्र कुलूप का आहे? अथर्वने खांदे उडवले. मला माहीत नाही गं. ते कपाट खूप वर्षांपासून बंद आहे. मी लहानपणापासून ते असंच बघतोय. आई कधी ते उघडताना दिसली नाही. त्यात काही जुनं सामान असावं, कदाचित आजी-आजोबांच्या वेळेचं काहीतरी. नेहाच्या मनात त्या कपाटाबद्दलचे कुतूहल जागृत झाले. तिला त्याबद्दल काहीतरी गूढ वाटलं. त्याच रात्री अथर्व झोपल्यानंतर ती हळूच दुर्गाबाईंच्या खोलीकडे गेली. त्यांना त्या कपाटाबद्दल काहीतरी माहीत असेल असे तिला वाटले. दुर्गाबाई खोलीत नव्हत्या. कदाचित मध्यरात्रीच्या पूजेसाठी देवघरात असतील असे तिला वाटले. तिने सहजच दुर्गाबाईंच्या पलंगाखाली पाहिले आणि तिला एक जुनी चाव्यांची जुडी दिसली. त्यातील एक चावी त्या लाकडी कपाटाच्या कुलुपाला तंतोतंत जुळत होती. तिने थरथरत्या हाताने कपाट उघडलं. आतमध्ये काही जुने फोटो, काही जीर्ण कागदपत्रे, एक लहान डायरी आणि एक पिवळं पडलेलं जुनं पत्र होतं. तिने ते पत्र वाचायला सुरुवात केली. ते पत्र दुर्गाबाईंच्या तरुणपणी त्यांच्या मैत्रिणीला कमला हिला लिहिलेलं होतं. त्यात लिहिलं होतं. प्रिय कमला, मी खूप अडचणीत आहे. माझं लग्न ठरलं आहे, पण मला ते लग्न करायचं नाही. ज्यांच्याशी माझं लग्न होणार आहे ते कुटुंब मला पसंत नाही. त्यांचे विचार आणि राहणीमान माझ्या खूप वेगळे आहे. मला वाटतं मी या घरात कधीच सुखी राहू शकणार नाही. मला खूप भीती वाटते आहे की मला या घरात घुसमटून राहावं लागेल. या वाड्याच्या भिंती मला गिळून टाकतील असं वाटतंय. मला यातून कसं बाहेर पडू? तूच काहीतरी मार्ग दाखव. नेहा नेहा अवाक झाली. दुर्गाबाईच्या मनातली काळी कधी असे विचार होते. ज्या त्रासातून आज मी स्वतः जात होते त्याच त्रासातून दुर्गाबाईही कधीतरी गेल्या होत्या का? पण हे पत्र कुणी लिहिलं होतं? तिने इतर वस्तू तपासल्या. तिला एक जुना रंगीत फोटो मिळाला. त्यात दुर्गाबाई तरुणपणीच्या दिसत होत्या. त्यांच्यासोबत एक दुसरी स्त्री होती जी हुबेहूब दुर्गाबाईसारखीच दिसत होती. त्या फोटोच्या मागे लहान अक्षरात लिहिलं होतं, दुर्गा आणि रमा, एकोणीसशे पन्नास.
स्नेहा गोंधळली. रमा कोण होती? दुर्गाबाईंना जुळी बहीण होती का? त्यांना कधीही त्यांच्याबद्दल काही सांगितलं नव्हतं. आणि जर त्या दोघी जुळ्या बहिणी होत्या तर या पत्राचा आणि फोटोचा काय संबंध होता? नेहाने ते पत्र आणि फोटो अथर्वला दाखवलं. हे बघ अथर्व, हे पत्र वाच आणि हा फोटो बघ. आईला जुळी बहीण होती का? रमा कोण आहे? अथर्वने पत्र वाचलं. त्याच्याही चेहऱ्यावर आश्चर्य होतं. रमा? मला तर कधीच माहीत नव्हतं की आईला बहीण आहे. मला फक्त एक लहानपणी वारलेली मावशी होती एवढंच माहीत होतं. हे काय प्रकरण आहे? दुसऱ्या दिवशी सकाळी नेहाने हिंमत करून दुर्गाबाईला त्या पत्राबद्दल आणि फोटोबद्दल विचारलं. तिने दोन्ही वस्तू त्यांच्यासमोर ठेवल्या. दुर्गाबाईंनी ते पत्र आणि फोटो पाहिला. त्यांच्या डोळ्यात पाणी तरारलं. त्यांचा करारी चेहरा अचानक म्हातारा झाल्यासारखा दिसू लागला. त्यांचा आवाज थरथरू लागला. हो नेहा, हे मीच लिहिलं होतं आणि ही रमा, ती माझी जुळी बहीण होती. त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि सांगू लागल्या, आम्ही दोघी जुळ्या बहिणी होतो. दिसायला सारख्या, पण स्वभावाने अगदी भिन्न. मला परंपरा, घर सांभाळायला आवडायचे, तर रमाला स्वातंत्र्य, कला आणि बाहेरच्या जगात फिरणे पसंत होतं. हे लग्न माझ्यासाठी ठरलं होतं, पण रमाला ते अजिबात मान्य नव्हतं. तिला तिच्या स्वप्नाच्या मागे धावायचं होतं. तिने मला ते पत्र लिहायला सांगितलं, जेणेकरून मी त्यांना सांगू शकेल की मला हे लग्न नको आहे. पण मी तिच्यासाठी तसं केलं नाही, कारण मला घरातल्यांचा राग ओढवून घ्यायचा नव्हता. दुर्गाबाईच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. तिने खूप विरोध केला, पण वडिलांनी तिचं ऐकलं नाही. शेवटी लग्नाच्या एक दिवस आधी रमा घरातून पळून गेली. तिने एका कलाकाराशी लग्न केलं, ज्याला आम्ही पसंत करत नव्हतो. माझ्या वडिलांसाठी आणि माझ्या सासूबाईसाठी हा खूप मोठा धोका होता. त्यांनी तिचा स्वीकार केला नाही, तिला घराबाहेर काढलं. त्यानंतर तिचे कधीच तोंड पाहिले नाही. मलाही तिचं नाव काढायला बंदी होती. घराची आबरू वाचवण्यासाठी त्यांनी सगळ्यांना सांगितलं की रमा लहानपणीच वारली. नेहा आणि अथर्व दोघेही स्तब्ध झाले. हे सत्य त्यांच्या कल्पनेच्या बाहेरचं होतं. दुर्गाबाई पुढे म्हणाल्या, मी ज्या त्रासातून गेले, मला जे घुसमटून राहावे लागले, तेच अनुभव तू घेऊ नयेस म्हणून मी तुला कठोर वागले. मला वाटलं की तूही त्याच मार्गाने जाशील, कणखर होशील. पण मी चुकले. मी विसरले की प्रत्येक व्यक्तीचा मार्ग वेगळा असतो, प्रत्येक पिढी वेगळी असते. मला माफ कर बाळा. मी माझ्या आयुष्यात घेतलेल्या त्या चुकीच्या निर्णयाचा आणि रमाला समजून न घेण्याचा घेतल्याचा पश्चाताप म्हणून तुला जास्तच कठोर वागले.
नेहाच्या डोळ्यातही पाणी आलं. ज्या सासूला ती कठोर समजत होती, सुनेही तिच्यासारखाच संघर्ष अनुभवला होता, पण अधिक मोठ्या प्रमाणात. तिला समजलं की दुर्गाबाईच्या कठोरपणामागे एक खोलवर जखम होती. त्या दिवशी कुलकर्णी वाड्यातील वातावरण पूर्णपणे बदललं. दुर्गाबाईंनी नेहाला स्वयंपाकात मदत केली, तिला जुन्या पद्धती शिकवल्या, पण पण प्रेमाने. नेहानेही दुर्गाबाईच्या पारंपरिक ज्ञानाचा आदर करायला सुरुवात केली. तिने दुर्गाबाईंना आधुनिक गॅजेट्स वापरण्यास मदत केली. अथर्वच्या मदतीने दुर्गाबाई एक जुने अल्बम डि डिजिटल केले आणि त्यांना जुन्या आठवणींना उजाळा देण्यास मदत केली. नेहाने दुर्गाबाईंना धीर दिला, "आई, तुम्ही रमाला कधीच भेटला नाहीत का त्यानंतर?" दुर्गाबाईंनी मान हलवली. "नाही बाळा, मी तिला भेटायला धाडस केलं नाही. मी तिला शोधलेही नाही, कारण मला भीती वाटली. वडिलांनी मलाही घराबाहेर काढलं असतं. पण माझ्या मनात नेहमीच तिच्यासाठी एक जागा होती." नेहाने ठरवलं, या जुन्या जखमा भरून काढायच्या. अथर्वच्या मदतीने तिने रमा नावाच्या कलाकाराचा शोध सुरू केला. अनेक दिवसाच्या शोधानंतर त्यांना मुंबईत एका जुन्या आर्ट गॅलरीमध्ये रमा कुलकर्णी नावाच्या एका प्रसिद्ध चित्रकारिणीबद्दल माहिती मिळाली. तिची चित्रे आजही तिथे होती आणि तिच्या जीवनकथेत तिच्या लहानपणी घराबाहेर पडल्याचा उल्लेख होता. नेहा आणि अथर्व दुर्गाबाईंना घेऊन मुंबईला गेले. एका शांत दुपारच्या वेळी ते रमाच्या गॅलरीमध्ये पोहोचले. तिथे रमाची काही जुनी चित्रे होती, ज्यात वाड्याचे आणि दुर्गाबाईसारख्या दिसणाऱ्या एका मुलीचे चित्र होते. दुर्गाबाईच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तेवढ्यात एक वृद्ध स्त्री आत आली. तिचे केस पूर्णपणे पांढरे झाले होते, पण तिच्या चेहऱ्यावर दुर्गाबाईसारखीच तीक्ष्ण नजर होती. "तुम्ही कोण?" तिने विचारले. दुर्गाबाईंनी तिचा हात पकडला. "रमा, मी दुर्गा, तुझी जुळी बहीण." दोघी बहिणींनी एकमेकींना पाहिले. अनेक वर्षाचा दुरावा, अबोला आणि गैरसमज एका क्षणात दूर झाले. त्यांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. त्यांनी एकमेकींना मिठी मारली. नेहा आणि अथर्व हे दृश्य पाहून भावूक झाले. दुर्गाबाई आणि रमा यांनी एकमेकांबरोबर खूप वेळ घालवला, जुन्या आठवणींना उजाळा दिला. रमाने तिच्या प्रवासाच्या कथा सांगितल्या, तिच्या कलेबद्दल बोलली. दुर्गाबाईंनी तिला वाड्याबद्दल, अथर्वबद्दल आणि आता नेहाबद्दल सांगितलं. तो गुपित कपाटातील जुना फोटो आणि ते पत्र केवळ एक रहस्य नव्हते, तर ते च्या दोन पिढ्यांमधील एक दुवा होता. त्या दुव्याने त्यांना एकमेकांना समजून घेण्याची संधी दिली आणि एका कुटुंबाच्या जुन्या जखमा भरून काढल्या. नेहाने त्या पत्राची आठवण म्हणून ती पेटिका आपल्या देवघरात ठेवली, एक स्मरण म्हणून की प्रत्येक नात्यात संवाद आणि समजून घेणे किती महत्त्वाचे आहे. कुलकर्णी वाड्यात आता शांतता होती, पण ती शांतता वादळापूर्वीची नसून सामंजस्याची आणि प्रेमाची होती. दुर्गाबाई आता नेहाला फक्त सूचना देत नव्हत्या, तर तिच्याशी गप्पा मारत होत्या, तिच्या आधुनिक विचाराचाही समजून घेत होत्या. नेहानेही पारंपरिक गोष्टी शिकून घेतल्या, पण त्यात आपला स्वतःचा स्पर्श दिला. सासू सुनेचे नाते केवळ रक्ताचे नव्हते, तर ते अनुभवाचे आणि एकमेकांना समजून घेण्याचे होते. वाड्याच्या जुन्या भिंतींनी आता नवीन कथा लिहिल्या जात असताना पाहिल्या. परंपरा आणि आधुनिकतेचा एक सुंदर संगम, ज्यात प्रेम, त्याग आणि समजून घेण्याने सर्व अडथळे पार केले. कुलकर्णीचा वाडा आता केवळ जुन्या आठवणीचा साक्षीदार नव्हता, तर तो नव्या नात्याचा आणि भविष्याचा पाया बनला होता. तर मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला या कथेबद्दल? नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच अर्थपूर्ण नवनवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.